संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये एकदम अटीतटीची अशी लढत झाली. कर्जत जामखेड मतदारसंघात मतमोजणीच्या शेवटच्या फेरीपर्यंत रोहित पवार की प्राध्यापक राम शिंदे विजयी होणार अशी परिस्थिती असताना अखेर पवार यांनी विजयी माळ आपल्या गळ्यात घेत तेथील आपला गड कायम राखला आहे. मतमोजणीनंतर संध्याकाळी उशिरा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी रोहित पवार यांना विजयी घोषित केले. दरम्यान त्यावेळी विरोधी उमेदवार असणारे राम शिंदे यांनी फेर मतमोजणीची मागणी केली होती. राम शिंदे यांना 1,26,433 इतकी मते मिळाली, तर पवार यांनी 1,27,676 इतकी मते मिळवीत एकूण 1,243 मतांचे मताधिक्य मिळवून विजय संपादन केला. या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून रिंगणात असणारे तेथील विद्यमान आमदार रोहित पवार आणि भारतीय जनता पार्टीकडून रिंगणात असणारे प्राध्यापक राम शिंदे यांच्यामध्ये अतिशय अटीतटीची अशी लढत झाली. त्यांच्यामध्ये अटीतटीची लढत होणार हे प्रचारादरम्यानच दिसून येत होते. दोन्ही बाजूकडून मोठ्या ताकदीने प्रचार यंत्रणा मतदारसंघामध्ये राबविली गेली होती. त्यामुळेच तेथील निकालाकडे सर्वांचे लक्ष लागलेले होते आणि निकालाबाबत प्रचंड मोठी उत्सुकता होती. मतमोजणी दिवशी मतमोजणी ही कर्जत येथील दादा पाटील महाविद्यालयातील सभागृहामध्ये सकाळी 8 वाजता सुरू झाली. दरम्यान मतमोजणी सुरू झाल्यानंतर पहिल्याच फेरीत रोहित पवारांनी आघाडी घेतली होती, तर त्यानंतर लागलीचच सहाव्या फेरीपर्यंत 1327 मतांनी प्राध्यापक राम शिंदे हे आघाडीवर राहिले होते. सातव्या फेरीपासून 13व्या फेरीपर्यंत पुन्हा पवारांनी 1040 मतांची आघाडी घेत निकालाची उत्कंठा वाढवली. 14 ते 19व्या फेरीपर्यंत शिंदेंनी पुन्हा मताधिक्य घेतले, तर 20व्या फेरीमध्ये रोहित पवार हे पुढे गेले होते. त्यानंतर पुन्हा 21व्या फेरीत शिंदेंना 920 मतांचे मताधिक्य होते. शेवटी पवारांनी त्यांच्यावर 26व्या फेरीत मताधिक्य घेतले आणि त्यानंतर विजय संपादन केला. दरम्यान मतमोजणीच्या वेळी मतांची आकडेवारी घोषित होत असताना सातत्याने दोलनामय अशी परिस्थिती निर्माण होत होती. पवार की शिंदे याबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली होती. कार्यकर्त्यांमध्येही सातत्याने मोठी उत्सुकता दिसून येत होती. मतमोजणीच्या वेळी परिटवाडी या मतदान केंद्राच्या मतयंत्राचा डिस्प्ले फ्लॅश न झाल्यामुळे त्या ठिकाणी VVPATमधील चिठ्ठ्या मोजण्यात आल्या. तर अपक्ष असणाऱ्या रोहित चंद्रकांत पवार या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार रोहित पवार यांच्या नावाशी साधर्म्य असणाऱ्या उमेदवाराला जवळपास 3,500च्या आसपास मते मिळाली होती. त्यांनी घेतलेली मते ही रोहित पवार यांच्यासाठी अडचणीची ठरण्याची दाट शक्यता निर्माण झाली होती. दरम्यान पोस्टल मतांमध्येही रोहित पवार यांना 1590 इतकी मते मिळाली, तर शिंदे यांना 1035 मते मिळाली. त्या ठिकाणीही रोहित पवार यांनी शिंदे यांच्यापेक्षा अधिक मते घेतली होती. मतमोजणी केंद्राच्या बाहेर रोहित पवार आणि प्राध्यापक राम शिंदे अशा दोन्ही बाजूचे समर्थक मोठ्या संख्येने जमा झालेले होते. आपले नेते एखाद्या फेरीमध्ये आघाडीवर गेल्यानंतर समर्थक मोठा जल्लोष करत होते. यावेळी पोलीस प्रशासनाकडूनही कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दरम्यान 21व्या फेरीला प्राध्यापक राम शिंदे हे मतमोजणी कक्षामध्ये आले होते. त्यानंतर ते शेवटच्या क्षणापर्यंत त्या ठिकाणी बसून होते. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी पोस्टल मतांसह निकाल जाहीर केल्यानंतर त्यावेळी राम शिंदे यांनी फेरमतमोजणीची मागणी केली होती. यावर रात्री उशिरापर्यंत कार्यवाही सुरू होती. कर्जत जामखेड विधानसभेचा निकाल हा शेवटच्या फेरीपर्यंत मोठी उत्कंठा वाढविणारा असाच ठरला होता. त्यामुळे सुरुवातीला कार्यकर्तेही चित्र स्पष्ट होत नसल्याने संयमात आणि शांततेत असल्याचे दिसत होते. त्यानंतर आपले उमेदवार आघाडीवर गेले की त्यांच्यामधून उत्साह आणि जल्लोष दिसून येत होता. शेवटच्या वेळी रोहित पवार यांनी आघाडी घेतल्याचे आणि त्यांचा विजय झाल्याचे समजल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी मोठा जल्लोष केला होता. दरम्यान रोहित पवार यांच्या विजयाची काही कारणे तपासली असता कर्जत जामखेड मतदारसंघातील स्थानिक नेते मंडळी यांनी साथ सोडलेली असतानाही पवार यांनी जे सोबत आहेत त्यांच्यासोबतच निवडणुकीचे नियोजन केले होते. याशिवाय काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आदीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मतदारसंघामध्ये प्रभावी अशी प्रचार यंत्रणा राबविल्याचे दिसून आलेले होते. त्याचवेळी पवार यांनी मतदारसंघात केलेली कामे, प्रचाराचे नियोजन याचाही लाभ त्यांना झाल्याचे दिसून आले. दरम्यान विजयानंतर बोलत असताना कर्जत जामखेडच्या जनतेने आपल्यावर कायम आशीर्वाद ठेवला असून आजचा हा ऐतिहासिक विजय त्यांच्या प्रेमाचीच पोहोचपावती आहे. त्यांच्या मनातील मतदारसंघ घडविण्यासाठी आपण कायम तत्पर असून या विजयाने आणखी ऊर्जा मिळेल. या विजयासाठी झटलेल्या प्रत्येक व्यक्तीचे आणि मतदाराचे, कार्यकर्त्याचे ऋण मी कधीच विसरणार नाही असे स्पष्ट केले. दरम्यान कर्जत जामखेडमधील प्राध्यापक राम शिंदे आणि रोहित पवार यांची लढत ही सुरुवातीपासूनच चर्चेत आलेली होती आणि निकालाच्या वेळी मोठी उत्सुकताही निर्माण झाली होती. निकाल घोषित होत असताना अंतिम क्षणी देखील सातत्याने संभ्रमावस्था दिसून येत होती. प्राध्यापक राम शिंदे यांच्या समर्थकांनी शिंदे हे विजयी झाल्याचे समजून तशा प्रकारचे मेसेजही प्रसारित केले होते. मात्र पुढच्या क्षणी पुन्हा रोहित पवार हे विजयी झाल्याचे मेसेज प्रसारित होऊ लागलेले होते. एकूणच येथील निकालाबाबत शेवटपर्यंत उत्सुकता होती. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये रोहित पवार आणि प्राध्यापक राम शिंदे यांच्यामधील झालेली काटेकी टक्कर ही नेमकी कशा प्रकारे झाली आणि तेथील जो निकाल आला, निकालातील जे जे पराजयातील अंतर राहिले त्याबाबत तुमची मते नेमकी काय आहे ते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्यापही आपल्या Khabar Marathi या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्या टीमसोबत कनेक्ट राहा.